नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा नाही, नाना पटोले अधिवेशनात काय म्हणाले? भाजप नेते बबनराव लोणीकर तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांचा अपमान केल्याचा मुद्दा नाना पटोले यांनी आज सभागृहात उपस्थित केला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाना पटोले हे चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळाले. राज्यात कालपासून सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. यावेळी बोलताना नाना पटोले म्हणाले की बबनराव लोणीकर आणि माणिकराव कोकाटे हे सातत्यानं राज्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान करत आहेत. हा अपमान शेतकरी करणार नाहीत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी आक्रमक भूमिका नाना पटोले यांनी घेतली आहे.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे. अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य येत आहे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार.
दरम्यान नाना पटोले यांनी असंसदीय शब्दाचा वापर केल्याचं म्हणत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पाच मिनिटांसाठी सभा तहकूब केली.
हे काय योग्य नाही. गृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
नाना पटोले यांनी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी सभागृहात केली होती. नाना पटोले, विजय वडेट्टीवार थेट अध्यक्षांच्या डायसवर चढून राजदंडापुढे जाऊन लोणीकर प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागण्याची केली मागणी.
एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्ष दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय.